आदरणीय दादासाहेब, अत्यंत आनंददायी वातावरणात सर्व समस्यांचं निराकरण करत ही आमसभा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. परंतु मी चाळीसगाव तालुक्याच्या वतीने एक अत्यंत महत्त्वाचा ठराव या ठिकाणी मांडणार आहे की चाळीसगाव एम I D सीमध्ये मागच्या काळामध्ये एक कत्तलखान्याला मंजुरी मिळाली होती. त्या कत्तलखान्याच्या मंजुरीला आपण त्याच्यानंतर विरोध करून तो विषय बंदही केला. मागच्या सरकारमध्ये काही गडबडी झाल्या, त्याही आपण बंद केल्या. परंतु आता सर्व तालुक्याच्या वतीने आज अत्यंत चांगल्या ठिकाणी आमसभेमध्ये आपण जर मन म्हणजे याला मंजुरी दिली की कत्तलखाना हा या तालुक्यात कधीच होणार नाही, असा ठराव आपण या ठिकाणी करावा अशी मी विनंती करतो.
या अनुषंगाने एका मिनिटात फक्त मी तुम्हाला सांगतो याची पार्श्वभूमी. दोन हजार चौदा डिसेंबर साली एम I D सीमध्ये कत्तलखाना द्यायचा नाही अशी तरतूद होती, पण त्यावेळेस संबंधित अधिकाऱ्यांनी ती मंजुरी दिली आणि कत्तलखाना हा एक उद्योग म्हणून त्याला द्यावं असं तो निर्णय झाला. त्यामध्ये एम I D सीचे सी ओ, त्या एम I D सीचे सगळे प्रमुख अधिकारी आणि एम I D सीच्या मंत्र्यांनी ते प्रपोजल पुटअप केलं. नंतर त्याचं काम पुढे जात जात आलं. ज्यावेळेस मधल्या काळात ते काम स्लो झालं, त्याचे पूर्ण प्लॅन सँक्शन झाले, सगळं काही झालं. मी उद्धव साहेबांना या विषयावर भेटलो होतो. नाशिक विभागीय बैठकीत पण हा प्रश्न मांडला होता. चाळीसगावचा कत्तलखाना हा तो मालक माझ्याकडे दहा वेळेस येऊन भेटला, अनेक ठिकाणून मला फोन केले. कत्तलखाना चाळीसगावला होणार नाही याची खबरदारी मी पूर्णतः घेईल. या कत्तलखान्याच्या अनुषंगाने मी एकच शब्द सांगितला होता, कत्तलखान्याची एकही वीट असू देणार नाही, माझी आमदारकी गेली तरी चालेल. हा त्यावेळेचा माझा शब्द होता, तोही माझा आज कायम आहे. ह्या चाळीसगाव तालुक्यात मी आमदार असेपर्यंत आणि नंतरही कत्तलखाना होऊ देणार नाही.